मधमाशांच्या हल्ल्यात महाविद्यालयातील 16 विद्यार्थी जखमी. त्र्यंबक रोडवरील संदीप फाउंडेशनमधील घटना. त्र्यंबक रोडवरील संदीप फाउंडेशनच्या आवारात मधमाशांचं पोळं अचानक वरून खाली पडल्यानं 16 विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास घडली. यामध्ये दोघांच्या डोळ्यात व कानात मधमाशांनी चावा घेतल्यानं त्यांची प्रकृती गंभीर असून इतर 14 विद्यार्थी जखमी झाले. सध्या जखमींवर अशोकनगराच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महाविद्यालयाच्या एस बिल्डिंग क्लॉक टॉवरजवळ मधमाशांनी हा हल्ला केला. या घटनेत शुभम गुंजाळ याला मधमाशांनी घेरल्यानं गंभीर दुखापत झाले. रात्री उशिरापर्यंत विद्यार्थ्यावर उपचार सुरू होते. जखमींमध्ये आकांक्षा पाटील, अंशी कसबे, भावेश राऊत, प्रसन्नजित वाघोळे, मोहित जाधव, संदीप शेरे, महेश बोरसे यांचा समावेश आहे. याबाबत डॉक्टर वृषेश गांगुर्डे यांनी अधिक माहिती दिली आहे.
साधारणतः माझ्याकडे आता 6 पेशंट ॲडमिट आहेत, 6 विद्यार्थी ॲडमिट आहेत. आज संध्याकाळी त्यांना संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांचा हे मोहळ उठल्यामुळे त्यांच्यावर हे झालं, अटॅक झाला. तर त्याच्यानंतर जवळपास 6 पेशंट माझ्याकडे ॲडमिट आहेत आणि OPD बेसिसवर जवळपास 15 पेशंट मी ट्रीटमेंट केली आहे. पैकी एक पेशंट आता ICUमध्ये सध्या.
साधारणतः त्यांना काही नुकसान होण्याची शक्यता आहे?
एक जो ICUमध्ये आहे त्याला थोडंसं आहे काळजीचं कारण, बाकी विद्यार्थ्याचे स्टेबल आहेत.
Nine news Maharashtra bureau, Nashik.